हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. जेवण हे केलं मस्तपैकी, पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, जेवण केलं आणि आज सगळी पाहुणं वाट लावायचं चाललंय. बापू चालल्यात घालवायला. वार तर कसलं सुटलंय बाई, काय सांगायचं. <laughs> एकदाची आणली ग, आणली आमची मैना, मैना घरी आणली. <laughs> काय मी म्हणते नाटक पण काय बाई छळलं ह्या गाडी घरी आणायसाठी राव तुम्ही आम्हाला.
काय केलं
<laughs> खरंच की.
आरसा बसवला नाही
आता त्यांना बसवा म्हणले तरी बसवा ना ती, मी तरी काय करू?
अहो तुम्ही गेला का तिथपर्यंत गाडी टाकल्यापासून?
तीन हजार रुपये घेतले.
आणि आरसा साधा टाकला नाही त्यांनी.
हम्म, काहीच केलं नाही, फक्त धुवून दिली आहे आणि टायर टाकून दिलाय फक्त.
फुटली आहे. फुटलेली
फक्त काय बोलला फक्त
हा टायर कितीला माहिती का?
चकाय कितीला मागचा हो का ही ही मागचं जी झालं होतं आता खटाखट एकदम खटाखट चिवे.
बावीस.
आता गाडीला सारखं सारी त्रास द्यायचा नाही आता.
ही बी राहील.
कुठलं ती राहू दे, ती माझ्याकडूनच ही झालंय, टचलं होतं इथं उलस ही झालं होतं. आणली बाबा एकदाची नीट करून, काय सांगायचं. होय चिऊ लय ताण पडला होता या गाडीसाठी, आता तिला न्यायची आहे. तिचं एकदा ती आणलं टॉक्साट पुढं बसवून म्हणजे ती चालू होईल क्लिअर. किती चार्जिंग आहे या? चार्जिंग त्यांनी फुल करून दिली असं. राहू दे आता.
बघते.
इथं नाव टाकलंय की शिंदे तीनशे सहा. गा चावीला हे केलंय आणि एक चावी पण वाकडी तिकडी झाली पार गाडी. हो का आलं की लव आणलंच काय करत नाही.
दाखव की.
हो ठेव. हम्म
मग काय करते, कटाळा आलाय, दमून आलाय जीव दिसतो.
म्हणजे नेमकं कुठं गेलं तर कामावर तुम्ही दमून आणा? नुसतं गाडी घेऊन यायची होती तुम्हाला जाऊन, तरी दमून आला तुम्ही.
दमलो थकलो,
कसं जीव निघून गेल्या पार करतात कसं आलं वाईस असं म्हणजे व्यवस्थित शरीराला वाढ लावा, कुठनं की आलं की हातपाय तोंड धुवावं असं स्वच्छ मस्तपैकी <laughs> कपडे काढावती, परत नाईट कपडे घालावती, असं काहीतरी करावं.
अरे आंघोळ करूनच गेलतो.
पण कुठलं तवा
कुठं आता जोडीदार न्यायचं
पण काय घेणंच नाही ना का, नडलंय वय त्याच्यापासून.
पोळ्या नाहीत खाऊ वाटत मला.
मग खाऊच नका की तुम्ही चपात्या खा की तुम्ही तुम्ही काय आम्ही मग तुम्ही जेवूच नका आजच्या दिवस. काय होतंय त्याला नाही जेवलं म्हणून. आता पालखीत मस्की पाच पकवान खायचंय. आणि मग आणली बाया एकदाची गाडी. आता पोरं घरी आल्या उड्या सांगत्यानी <laughs> म्हणत्यानी आली आली गाडी घरी आली. मावशी पण गेल्या त्या आणि आता मामाची आई पण जायची या. चला म्हणलं एक थोडी होऊनच जाऊन द्या. काय नाही चिऊ, आता चिऊचं काय, तू चिऊ तुझ्या कधी शाळा भरायची या?
उद्या? खरं का? बरं झालं, म्हणजे ही पोरगी उद्यापासून शाळेत जाईन. जाणार आहे का नाही?
हे बी नीट केलंय.
मी केलंय सगळं नीट, दोन्ही करून आणली चकाचक मस्तपैकी. पुढचा पण टायर टाकलाय का नाही? पुढचा कशाला टाकलाय ना? पाठीमागचा नुसता टाकलाय ना. हम्म.
टिक बी हाया.
हा टीक पण आहे वय.
टिक.
बर बर असून दे. ऊन पडतंय, सावली ती टिपकं येतंय, त्याच्यामुळे आज काही सांडगे घातले नाहीत, काल घातलेलेच आहेत, बाहेर वाळू घातलेत आणि वारं सुटले.
ऊन सावली पा पाऊस.
आव हम्म हम्म ऊन पडतंय, सावली आली की पाऊस.
मावशी, ऊन पडतं, सावली आली की पाऊस. आता सावली सावली आता येईन मग पाऊस.
अशी काय हिंडते तू होय ग?
बघते या. हा, कलिंगड.
काय कलिंगडाचं वेल लय आलं आमच्यात. हो ती उपटून तिकडे नेऊन लाव पटांगणात, तिकडे लावायचं पाण्या शेजारी.
उपटू का? इथं येऊ का आलंय?
हम्म.